तेवीस जुलै श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, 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 राम। श्रद्धा मग कृती आणि नंतर अनुभव गुरु आज्ञेप्रमाणे वागणाऱ्याला कधीही नळ येत नाही राजाच्या राणीला दुपारी जेवायला कसं मिळेल याची काळजी नसते तसं गुरुचा आधार आपल्याला आहे असं ठाम समजणाऱ्याला कसली नड असणार आहे लांब उडी घेण्यापूर्वी चार पावलं मागं जावं लागतं परिसापाशी सोनं व्हायला रुपयाचं लोखंड व्हावं लागतं तसं गुरुचा पाठीराखेपणा असून आपल्याला जे अधोगतीशी वाटते ती पुढच्या महत्कार्याची पूर्वतयारीच आहे बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवत असताना मधून मधून हात काढून घेतो पण मुलाची खात्री असते की हा आपल्याला बुडू देणार नाही तसा आपल्याला सद्गुरूचा आधार आहे अशी आपण पक्की खात्री बाळगावी आपण आजारी पडलो तर आपणच पैसे देऊन डॉक्टरवर विश्वास आणि श्रद्धा ठेवतो औषधाची काही माहिती नसताना ते आपण घेतो व्यवहारामध्ये जर असं आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असं म्हणणं काही बरोबर नाही डॉक्टरवर विश्वास ठेवतो याचं कारण असं की आपल्याला जगायची इच्छा आहे तसं भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचं नाम घेतल्याशिवाय राहणार नाही आधी श्रद्धा मग कृती आणि नंतर कृतीच्या फलाचा अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे परमार्थामध्ये आपण त्याच मार्गाने जावं व्यवहारामध्ये तुम्ही एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवता तेवढी जरी भगवंतावर ठेवलीत तरी भगवंत तुम्हाला खात्रीनं समाधान देईल आगगाडीमध्ये ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्थ झोप घेतो त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावं ड्रायव्हरपेक्षा भगवंत नक्कीच श्रेष्ठ आहे परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही पण तिथं श्रद्धेशिवाय मात्र मुळीच चालायचं नाही सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल त्या पातर येल। श्रद्धा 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 तर त्या श्रद्धेनंच त्याच्या अंगीपात्रता येईल संतांच्या सांगण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी अशी श्रद्धा असणं हे फार भाग्याची गोष्ट आहे खरं म्हणजे अशी श्रद्धा ज्याला लाभली तो लवकर सुखी झाला आज आपल्यापाशी तीन आहे तर निदान आपण स्वतःशी प्रामाणिक बनूया आधी पुष्कळ चिकित्सा करून आपलं ध्येय ठरवावं पण एकदा ते ठरलं की मग निश्चयानं आणि श्रद्धेनं त्याच्या साधनात राहावं आपण परमात्म्याजवळ मागावं की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव पण माझं समाधान भंगू देऊ नकोस माझा मीपणा काढून टाक तुझा विसर पडू देऊ नकोस मला एक तुझंजवळ मागावं अशी इच्छा देऊ नकोस नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढश्रद्धा सतत टिकू दे श्रद्धेशिवाय कधी कुणाला परमार्थ साधायचा नाही जानकी जीवनस्मरण जय जय राम